हाय हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आता वाजलेले सकाळचे 8 आणि बघा मी किती छान छान रेडी झालेली आहे. <laughs> तर चला, हे खूपच बालिश झालं ना, तर सोडा पहिलं सगळं बोललेले. तर आज आम्ही चाललेलो आहोत पिकनिकला. कुठं चाललोय आपण? आरोह रिसॉर्टला. तर चला आता आम्ही पण पहिल्यांदाच चाललोय तिथं hurda party करायला, हुरडा खायला चाललोय. आता खूप सारा एन्जॉय करणार आहे आज दिवसभर. आणि अजून मेंबर आलेले नाही आहेत, कारण की अजून ओलाचा टायमिंग झालेला नाही आहे. जोपर्यंत गाडी खाली येत नाही तोपर्यंत काही खाली उतरत नाहीत बायका. तर चला आज दोघी तिघी जणी आलेले आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, खूप छान असा आजचा व्हिडिओ होणार आहे.
तर बघा फायनली आमची कॅब आली बुक केलेली आणि आम्ही 6 जणी कॅब करून चाललेलो आहोत, कारण की जास्त लांब नाही येते, तर त्यामुळे आम्ही म्हटलं की कॅब करून जाऊया म्हणून आलेलो आहोत. आणि बघा पोहोचलो, आम्हाला इथं पोहोचायला पाऊण तास लागला, जास्त काही दूर नाही आहे आम्हाला हे घरापासून. तर म्हटलं की जरा जवळच्या जवळ एक ट्रिप पण होईल आणि छान आपला एन्जॉय पण होईल. तर आम्ही पहिल्यांदाच आलो आहोत इथं. तर हे आहे आरोह सृष्टी ॲग्रो फार्म आणि इथं ज्या काही आता दिवसभर चालणार आहे तर ते तुम्ही पाहालच. तर इथं आता एंट्री झालेली आहे गेटमधून आणि समोरच आहे तिकीट घर. तर तिथं सगळ्यात पहिल्यांदा तर आम्ही बुकिंग केलेलं होतं, तर अर्धं पेमेंट झालेलं होतं आणि अर्धं आत्ता करणार आहोत. आणि त्यांनी एक फॉर्म दिलेला होता की त्याच्यामध्ये तुमची सगळ्यांची नावं आणि फोन नंबर वगैरे साईन, फोन नंबर नाही साईन करायची होती, कारण की पुढं जे आपण आतमध्ये गेल्यावरती ॲक्टिव्हिटीज करणार आहोत तर त्यासाठी तो फॉर्म त्यांनी दिला होता. तर तो आपल्याला पूर्ण भरून त्यांना द्यायचा आहे. हाच आहे तो फॉर्म. तर चला आता आम्ही आतमध्ये एंटर करतो आणि पाहूया आता किती कसं कसं आहे आतमध्ये ते. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
ए किमडे, जर का पळाली लय मारत असते मी तुला. शिस्तीत ना पोरांबरोबर चालायचं. हा.
तिला एका कोपऱ्यात, तो दुसऱ्या कोपऱ्यात.
आता कुठं जायचंय?
ये फॉर्म भरना आपके पास ही
नंतर नंतर मोनाली.
सबका नाम, साइन, मोबाइल नंबर डालो.
इथं रेन डान्स केलंय ह्यांनी. अरे स्विमिंग पूल बघ. मिसळ. इथं आलोय आम्ही आता नाश्त्याला आहे मिसळ पाव, उपीट, पोहे आणि बस एवढंच आहे. कांदा, लिंबू. चला आता पोटभर असा नाश्ता करून झालेला आहे. चहा घेतलेला आहे, चहा नाही कॉफी घेतली. चहा एवढं काय खास नव्हता तर कॉफी घेतली आम्ही. आणि सगळ्यात पहिली एंट्री तर आमचीच झाली, त्याच्यामुळे अजून तरी गर्दी कमीच दिसते. आता पलीकडं समोरच्या साईडला माझ्या चाललेला आहे अजून नाश्त्याचा कार्यक्रम आणि आता इकडनं आम्ही जाणार आहोत ॲक्टिव्हिटीज करायला. तर चला आता बघूया काय काय ॲक्टिव्हिटीज करतोय आम्ही. ब्लॉग कंटिन्यू करा. चला खूप असं सुंदर वातावरण आहे इथलं आणि ग्रीनरी तर तुम्ही पाहू शकता की खूपच सुंदर आहे. खूप छान झाडं लावलेत आणि मेन म्हणजे ना स्वच्छता खूप आहे आणि हायजीन खूप सारं मेंटेन केलं आहे. तर बरेचसे असे लेडीजचेच ग्रुप आलेत बऱ्यापैकी. आणि आम्ही ना <clears throat> सगळ्यांनी ब्लॅक कलरचं घालून आलो होतो. ब्लॅक थीम ठेवली होती कारण की ना फोटोज ग्रुपचे असे एका कलरमध्ये असतील ना तर खूप छान येतात. आणि बऱ्यापैकी लेडीज ना आम्ही बघतोय तर ब्लॅकच कलर वेअर करून आले आहेत सगळ्याजणी. चला इथं आता आलो एक गेम खेळायला. आता कोणाचा नेम बरोबर लागतोय? माझं तर लागण्याची शक्यता कमी आहे कारण मी हा गेम कधी खेळलेलीच नाहीये. चला बघूया आता कोणाचं लागतंय बरोबर.
जोरात जोर. अगं तिथून नाही.
काय करायचं नेमकं हे?
लागणार नाही, लागलं तर ठीक आहे, नाही तर ए, मी घेते, चला सगळे मारा.
माझा पण घे सगळं.
मारू?
हो.
इथं ना आज आम्ही सगळेजण पहिल्यांदाच मला वाटतं खेळत असू हा गेम, काहीतरी आर्चरी म्हणतात ना याला. तर हा बाण मारायचा गेम होता. तर कसे बसे बाण माझे लागले, पण एक पण बाण काय त्या गोलाला चिकटला नाही, तिथं टच होऊन खाली पडत होता. म्हणजे की थोडंफार चुकत असेल माझं, कारण की मी तर पहिल्यांदाच आज धनुष्य हातात घेतला होता. आणि खूप छान असं इथं आहे ना त्यांनी बघताय तुम्ही की किती छान असं वातावरण आहे आणि खूपच व्यवस्थित सगळं केलेलं आहे. तर इथं आता आलेलो आहोत आम्ही झीप लाईन आणि सायकलिंग करायला. तर सायकल तर मी अजूनपर्यंत चालवलेली नाही आहे, म्हणजे लहानपणी वगैरे शिकण्यासाठी चालवली आहे, पण मला अजून पण सायकल चालवता येत नाही. तर आता मी डायरेक्ट इथं हवेमध्ये आज सायकल चालवते आणि जी माझी घाबरले मी सायकल चालवताना, तर काही विचारूच नका. आता ह्या झीप लाईनला तर एवढं काही वाटलं नाही, कारण की त्याला लटकलं की डायरेक्टच ती पूर्ण मी पुढं सरकून गेले, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तर मला मज्जा आली. पण सायकलिंग करताना तर खूपच घाबरले होते, काय विचारूच नका. तर आता बघालच तुम्ही पुढं व्हिडिओमध्ये की काय माझी हालत झाली होती. आणि बाकीचे जे काही छोटे मोठे होते ॲक्टिव्हिटीज, तर त्यासुद्धा आम्ही ट्राय केलेल्या आहेत. खूप खेळताना मज्जा आली आणि खूप छान वाटलं. कधीतरी असं लहान होऊन पण जगलं पाहिजे आपण. छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद पण आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो आणि त्याच्यातून पण आपल्याला खूप काही. आता हे कधी आपण खेळलो आहोत का लहानपणी? हे कधी आपल्या शाळेच्या वेळेस कधी नव्हतेच गेम. तर त्यामुळं अशा ह्या काय म्हणतात ना त्याला की ह्या निमित्तानं खेळणं झालं आणि खूप असा एन्जॉय झाला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत पहा. आवडत असेल तर लाईकसुद्धा करा आणि चॅनलवरती जर नवीन बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा.
हळू हळू. अगं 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 वंदना. हळू. संजीवनी.
चला, आता घेतलाय उसाचा रस. थोडंसं ॲक्टिव्हिटी झाली आहे आणि अजून ॲक्टिव्हिटी शिल्लक आहेत. आधी म्हटलं उसाचा रस घेऊयात आणि मग बाकीच्या ॲक्टिव्हिटीज करायच्या. जेवण पण राहिले अजून. आता जरा बरं वाटायला लागलंय, बर्फ टाकलाय.
ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਪੜ੍ਹਦੀ ਗਿੱਟ ਪਿੱਟ ਤੂੰ ਕਰਦੀ ਜਿਵੇਂ ਕੁਈਨ ਸਾਡੀ ਵਿਕਟੋਰੀਆ, ਤੂੰ ਕਹਿੰਦੀ ਬਿਗ।
अशी इकडं करून
आता घ्या.
हलत नाही. ए, इकडं बघा माग.
बघिच्या फोन मध्ये ते असं दिसत नाही ना ग बैलगाडी.
हा ना, बैलच दिसत नाहीये.
तिकडं बघा, तिकडं बघ, तिकडं बघ त्यांनी.
चला फायनली आता खूप दमलोय, आता झोपले झोपाळ्यावरती. आता ह्याचा झोकाच येत नाहीये, पण छान वाटतंय पण झाडाखाली झोका. असं कधी अनुभवच नाही घेतलाय. बाकीचे सगळे तिकडे बसलेत. आता हा झोका रिकामा होता म्हणून मी इकडे आले. अजून बरेचसे राईड राहिलेत, अजून जेवण राहिले. चला चला आता खेळून खेळून दमलो सगळ्या ऍक्टिव्हिटीज करून आणि आता आलोय जेवायला. तर जेवायला इतके सारे पदार्थ आहेत, आता कुठून सुरुवात करू तेच कळत नाहीये. चला तुम्हाला दाखवते. तर बघा हा आहे आजचा मेनू इथला. गुलाबजाम, कटाची आमटी, वांग्याची भाजी आहे, पुरणपोळी, भाकरी आणि चपाती. आता पूर्ण ताट भरले, तर सगळं एकावर एक ठेवलंय मी. आणि इथं आहे काय, शेंगदाण्याची चटणी आहे, ठेचा आहे, लसूण चटणी, बेसन, वरण भात, पिवळा बटाटा, सलाड आणि पापड. तर चला आता आम्ही जेवून घेतो पहिल्यांदा. चला आता इकडं आहे रेन डान्स चालू आणि इकडं बॅक साईडला आहे स्विमिंग पूल. तर आता मी तर कुठंच जाणार नाही आहे ह्या दोन्ही पैकी, अजिबात इच्छा राहिलेली नाही आता भिजायची.
आमच्या
हा, ज्याच्यासाठी आलो होतो ती वेळ आली आता. आता घेतला आम्ही हुरडा खायला.
होतोय तिथं मीठ होतं का? मीठ होतं. हो, हे काय घेतलं
होतं की आता इथं आहे हुरडा, ही शेंगदाण्याची, ही कसली आहे ग, लसूण चटणी आहे, शेंगदाणा चटणी, खरडा, बुंदी. आपल्याला पांढरी शेव नाही दिली त्यांनी. ही लाल शेव, गूळ, पेरू, बोर आणि कणीस, दही.
होते का तिथं पांढरे?
खायचंय कसं पण हे. चला आता एन्जॉय करतो आम्ही हुरडा.